तुमचा बाप.
अभ्याच्या वडिलांची फायनल दहावी अ मध्ये एंट्री झाली आहे का? नमस्कार मित्रांनो, आपण आधीपासूनच म्हणत होतो की अभिजितचे वडील म्हणजेच आप्पा पवार लवकरच आपल्याला दहावी अ मध्ये दिसणार आहेत आणि तसेच झाले. दहावीच्या 50व्या भागात आपल्याला आप्पा पवार यांची एक झलक पाहायला मिळाली. पण गंमत अशी की एपिसोड तिथेच थांबतो. आता प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न, हे खरंच अभिजितचे वडील आहेत का, की अजून काही वेगळाच ट्विस्ट आहे? तर उत्तर आहे हो मित्रांनो, हे खरंच अभिजितचे वडीलच आहेत आणि आता पुढील काही भागांमध्ये त्यांची भूमिका अजून ठळकपणे दिसणार आहे. त्यांची एंट्री ही फक्त सुरुवात आहे, खरी मजा तर आत्ता सुरू होणार आहे. पुढचा मोठा प्रश्न, अभिजित व त्याचा भाऊ गाव सोडून जाणार का? तर उत्तर आहे नाही, हे दोघं गाव सोडून जाणार नाहीत, कारण त्यांच्या आयुष्यात आता नवीन संघर्ष, नवीन वळणं आणि थक्क करणाऱ्या घटना सुरू होणार आहेत. यानंतरच्या भागांमध्ये आप्पा पवार यांचा कडक स्वभाव, त्यांची अभिजित सोबतची नाती आणि कुटुंबातील तणाव सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच खरी धमाल आत्ता सुरू होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पुढील भागांबद्दल अजून माहिती हवी असेल तर या व्हिडिओला लाईक करा, थम्सअप म्हणजे लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनचं सिम्बल आहे, कारण येणाऱ्या भागांमध्ये आपण आणखी भन्नाट अपडेट्स घेऊन येणार आहोत. धन्यवाद.